रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर खरं सांगू, पहिल्यांदी ना हा माईक बघा, माईक म्हणजे हा माईक मला ना विशिष्ट कारणासाठी हवा होता. हा माईक मला पाहिजेच होता त्या दिवशी, म्हणून मग मी तुम्हाला ह्याच्या आधी पण त्यांचं नाव सांगितलं होतं. प्रमोद मागरे म्हणून आहेत ना, ते विजय सेल्स मध्ये काम करतात. त्यांची माझी ओळख तीन हजार सातशे माझे फॉलोअर्स होते त्यावेळेस पासून आहे. तर आजही ते कधीही मी आधी मला वाटतं याला दोन स्टँड रिंग लाईटला त्यांच्याकडूनच घेतलेत. परत इथे एक छोटं स्टँड आहे जे त्यांनीच आणून दिलेलं आहे घरी. मी पैसे दिले आहेत त्याचे, ह्याच्या अजून दिलेले नाहीत. त्यांना फोन पण नाही केला. ते इथं आले होते त्यावेळेस, जाताना ठेवून गेले, त्यावेळेस काय आम्ही अवेलेबल नव्हतो. तर छान आहे माईक आणि आवाज आता नवीन नवीन मला ह्याची अजून काही माहिती नाहीये, पण मी एक व्हिडिओ काढलाय ना, ते आता हा दुसरा आहे. आता ह्याची प्राइस काय आहे तुम्ही विचारताल तर त्यांना विचारून मी तुम्हाला प्राइस सांगेल, आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला सांगा, मी त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला देईल. पण मला अजून प्राइस माहित नाहीये. अं, मी सांगेल तुम्हाला लवकर काय प्राइस आहे. आता ऑनलाईन वगैरे बघितले होते, हजार, बाराशे, तेराशे, पंधराशे, दोन हजार अशा प्राइस होत्या खूप. पण ते मला काय त्यावेळेला मला ते इतकं महागातलं नको वाटलं मला, म्हणून म्हणून मी काय ते घेतलेलं नाहीये. तर आज चला आता ब्लाऊज स्टार्ट करायला ना खरं दिव खूप दिवस झालं. हे वरती असे ब्लाऊज पडलेले आहेत ना, मला याच्यावरच एक व्हिडिओ बनवायचा होता की एवढे सारे ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्याच्यावर मला रील बनवायची होती. रील आणि व्हिडिओ दोन्ही बनवायचे होते. पण मी काय झालं, मला असं झालं की टाइमच नाही भेटला त्यावेळी, म्हणजे वेळ पण नाही भेटला आणि सगळंच झालं, त्यामुळे मला करता आला नाही हा व्हिडिओ. त्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट केला आणि मला तर हे खूप गर्दी गर्दी वाटायला लागली. आणि दर रविवारी मी ब्लाऊज, जे पण माझे काही ब्लाऊज असतात ना, मी दर रविवारी कटिंग करते आणि मग दिव आठवडाभर मी ते शिवत असते. कारण रविवारी मी मशीनवर शक्यतो बसत नाही, कारण रविवारी हे घरी असतात आणि मग मला मशीनचं मग ते आराम वगैरे करतात, त्यामुळे मला असं डिस्टर्ब करायला नको वाटतं, म्हणून मग मी मशीनवर रविवारी मशीन शिवत नाही. आता हा जो ब्लाऊज आहे तो असाच व्हाईट म्हणून शिवलेला आहे. खरं तर याची खूप देखरेख झालेली आहे, पण वेगळी डिझाईन बनवायची होती मला, पण ते काही झालं नाही. पण भविष्यात हा ब्लाऊज आईकडे जाऊ शकतो, कारण आता श्रावण आहे म्हणून खूप आवडीने हे कापड मिळालं स्वस्तामध्ये, म्हणून म्हणून मग मी ते शिवलेलं आहे. तर ह्याचा डीपनेक झाली वेगळा, खाली राऊंड झालाय. इथं मला असं बो लावायचं होता छान, पण ते व्यवस्थित दिसलं नाही म्हणून मी ते काढून टाकले. परफेक्ट फिनिश, परफेक्ट असं प्रिन्सेस कट आलेला आहे. याचे स्लीव्ह साडेसहा वगैरे सातच्या स्लीव्ह आहेत ह्या, आणि आपले नेहमीप्रमाणेची स्नेक आहे याची. हा फर्स्ट ब्लाऊज आहे. त्यानंतर हा एक आहे, म्हणजे आता तुम्ही म्हणाले सगळे पांढरेच का शिवले, तर तो पण व्हिडिओ अपलोड करायचा राहिला. माझ्या शिवमचा ड्रेस मी जिथं शिवायला टाकते ना, त्यांना मी सांगितलं होतं की माझ्या शिवमचं जे पण कापड शिल्लक राहील ना ब्लाऊज ड्रेस मधलं, ते मला परत द्या. कारण आम्ही कॅम्पमध्ये ज्या वेळेला घ्यायला गेलो ना त्यावेळेसच त्यांनी म्हणजे अडीच मीटर दोन मीटर कापड होतं, तर त्यांनी अडीच मीटर दिलं होतं आणि माझ्याकडून एक्स्ट्रा म्हणजे तसं ते साडेसहाशे रुपये मीटरचं कापड होतं, पण त्यांनी माझ्याकडून पन्नास एक्स्ट्रा घेतले होते. मग आता अर्धा मीटर कापड जास्त झालं त्याचं काय करायचं, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की कापड तुमच्या माझ्या मुलाच्या कपड्याचं राहिलेलं शिल्लक देऊन टाका. तर ते म्हटले तेच कशाला, बाकीचे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊन जावा. मग त्यातलं हे एक कापड मला भेटलं होतं, खूप सुंदर. मला तर वाटतं हे हजार रुपयाचं तरी मीटरचं कापड असेल. तर ह्याच्यामध्ये खूप छान खूप छान ब्लाऊज शिवून आलेला आहे. अं हजार रुपये मीटरपेक्षा कमी नसेल हे, इतकं सुंदर. पण ह्याच्या छोट्या स्लीव्ह झालेल्या आहेत आणि याच्या मोठ्या, आणि हे पण कापड त्यातलंच आहे. आणि त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे जो मी बॅक नेकचा बनवलेला आहे. आता हा खरं तर याचा फोटो काढून थंबनेलला वगैरे टाकायला पाहिजे, कारण आपण ते जे ब्लाऊज असतात ना समोर डिझाईन असते वरती बघा, आता बाहेरचे बॅकला हुक केलेला आहे आणि पाठीमाग पुढे नाही का अशा नाडी बांधायची बघा, पुढं अशी नाडी बांधायची गळ्यामध्ये, असे ह्याची असं ह्याची हे आहे, असं असा हा ब्लाऊज आहे. खूप छान झालाय हा पण ब्लाऊज. पण सध्याला बॅक हुक असल्यामुळे मी अजून तरी हा वेअर केलेला नाहीये, पण खरं तर हा ह्याचा काढून फोटो काढला पाहिजे, पण तो फोटो काढलेला माझ्या शिवमला आवडत नाही. सुंदर झालेला आहे ब्लाऊज आणि लवकरच ही साडी घालण्यात येईल. आता कुठेतरी चाललो ना की ही साडी मी वेअर करून तुम्हाला नक्कीच दाखवेल. खूप छान झालाय आपण ब्लाऊज बी नेक केलेला आहे आणि याला बॅकला मला दोरी अशी नको वाटते म्हणून मी इथं बॅकमध्ये दोरी अटॅच केली आहे, जेणेकरून ब्लाऊज जर उतरत असेल तर इथं आपण दोरी बांधू शकतो. इथं ही एक चांगली हॅक आहे की आपल्याला दोरी आवडत नाही ना त्यांनी इथं पाठीमागे इथून दोरी पाठीमागे घ्यायची आणि ही दोरी बांधल्याच्या नंतर आपण आत टाकू शकतो. याच्यावर स्पेशल तुम्हाला स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर तेही तुम्ही मला सांगा, मी नक्कीच याच्यावर व्हिडिओ काढेन. नंतर हा जो ब्लाऊज आहे तोही त्यांच्याकडचाच कापड आहे. म्हणजे किती झाले ब्लाऊज टोटल, तीन ब्लाऊज तर नाही दोन ब्लाऊज तर झाले. त्यातला हा थर्ड आहे, आहे तितकाच महाग आहे, म्हणजे कापड इतकंच छान आहे याचं. मला वाटतं हे पण हजार बाराशे रुपयाचं असेल. ते कॉमेडियन आहेत आणि त्यांनी म्हणजे मी माझ्या शिवमचं सहज कापड मागितलं तर त्यांनी मला म्हणले की तुम्हाला जे हवंय ना यातलं तुम्ही घेऊन जावा आणि त्याचा योग्य असा उपयोग करा. मी म्हटलं होतं पर्स वगैरे शिवूयात त्याच्या, पण पर्सला मला असं योग्य वाटलं नाही, कारण कसं आहे हे ब्लाऊज वगैरे मग बाकीचे लोक घालतात ना, कोणी पण म्हणजे ज्यांना गरजू आहे त्यांना लोकांना तर मी देऊन टाकते ब्लाऊज, कारण मी एक दोन वेळाच घालते आणि मग त्यांचा नंबर लागत नाही, मग कोणालाही देते. आता आमच्या माझे ब्लाऊज एक आमच्या म्हणजे मी मोठेपणा नाही सांगत, तुम्ही म्हणाला परत एवढं आहे तर कोणाला देत नाही, आणि दिलं तरी पण सांगते. तर तांबटकरी जे म्हणतात ना, तांबटकरी किंवा एक बाई येते वैदिन आपण गावाला म्हणतो ना, ती येते तर ती विचारते की तुमच्या पोरीच्या साड्या तुमच्या पोरीचे ब्लाऊज आणले का, मग माझी आई तिला देते माझे ब्लाऊज किंवा साड्या असं देते. आणि काय प्रॉब्लेम आहे ना, आम्ही पण घातले लोकांचं जुनं, त्याला काही होत नाही. तर हा जो ब्लाऊज आहे हा पण त्यांच्याकडचाच कापड आहे, त्याला अशी डिझाईन बनवलेली आहे. पण हा ब्लाऊज मात्र मी देणार नाही, कारण ह्याला ब्लाऊजला अशी डिझाईन बनवलेली आहे. शक्यतो असले झांकी पँकी डिझाईन केलेले बायका कोण घालत नाही, पण हा ब्लाऊज मला प्रचंड आवडलेला आहे. इतका सुंदर झाला ना की विचारू नका, खूप सुंदर झाला हा ब्लाऊज. छोटेसे स्लीव आणि पाठीमागे याला अशी डिझाईन. आता मी विचार केला होता हातावर पण अशीच कॅनव्हासनी डिझाईन काढावी, पण परत म्हटलं नको, गावी गेलं ना मग ते तिथंच असलं ना असं हातावर की मग ते काळं होत आणि ते <laughs> ते मला आवडत नाही. याचा खूप असा त्रिकोण चौकोन असं केलेलं म्हणलं तरी असा गळा केलेला आहे आणि बॅकला अशी डिझाईन बनलेली आहे. हा बा हा ब्लाऊज मात्र मी कोणाला देणार नाही, लाईफ टाईम माझ्याकडे राहील हा ब्लाऊज. मला हा प्रचंड आवडलेला आहे. आणि त्यानंतर हा आहे ब्लाऊज जो कोलॅबोरेशनची साडी आलेली आहे. मला दोन कोलॅबोरेशनच्या साड्या आलेल्या आहेत अं नंदिनी कलेक्शन कडून. तरी त्यातल्या त्यामधल्यातला हा ब्लाऊज आहे. ह्यालाही समोर असा पंचकोनी गळा केलेला आहे आणि पाठीमागेही पंचकोनीच गळा केलेला आहे आणि त्याला खूप छान असे डो लटकन बनलेलं आहे, डोरी बनलेली आहे. याची स्लीव्ह खूप छोटीच बनवलेली आहे, कारण सारखं सगळ्याच ब्लाऊजची लॉंग स्लीव्ह लॉंग स्लीव्ह म्हणून माझ्या भावाची बायको मला बोलली की विद्याताई आपण जास्त लॉंग स्लीव्ह नका शिवत जाऊ, काही काही ब्लाऊजचे छोटे पण शिवत जावा. मग तिचं ऐकून ह्याचा ब्लाऊज जसा छोट्या स्लीव्ह केलेला आहे, तरी इतक्याही छोट्या नाहीये त्या, साडे म्हणजे सहाचे तरी स्लीव्ह असेल. तर हाही ब्लाऊज इतका सुंदर झालेला आहे आणि लवकरच त्याचा मला वाटतं साडी पिको फॉल केलेली आज साडी पिको फॉलला दिलेली आलेली नाहीये. साडी पिको फॉल होऊन आली की याचा पण व्हिडिओ इंस्टाग्रामला आणि युट्यूबलाही येईल. तर मोस्ट म्हणजे ज्या ब्लाऊजसाठी एवढे ब्लाऊज मला मिळाले तो हा ब्लाऊज शिवमचा, म्हणजे शिवमच्या कपड्याचा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज तर आयुष्यात कधी कोणाला देऊ शकत नाही मी, कारण हा ब्लाऊज <laughs> कोण घालणार पण नाही म्हणायला गेलं तर. आणि हा ब्लाऊज जो आहे मी बोट नेक शिवलेला आहे, इतका सुंदर बसलाय ना हा ब्लाऊज बोट नेक. लवकरच याचा व्हिडिओ आता म्हणजे हानी जो ह्यानी ज्यावेळेस कुर्ता घालेल त्यावेळेला मी ह्याचा ब्लाऊज पोस्ट करेन, म्हणजे व्हिडिओ. खूप मोठं कापड शिल्लक होतं, मग ह्याच्यामध्ये मी हा ब्लाऊज शिवलाय. आता ह्याला हा बॅकला आहे, हा फ्रंट हा फ्रंटला आहे, नाही याची बॅकला हुक आहे आणि फ्रंटला मी अशी छोटीशी अशी डिझाईन बनवलेली आहे. तसं हा बॅक आणि फ्रंट दोन्हीकडून पण घालू शकतो बरं का आपण, असा काही विषय नाहीये ह्याचा, कुठूनही घालू शकतो. पण फ्रंटलाच हुक केलेले आहेत मी, कम्फर्टेबल म्हणजे कम्फर्टेबल होतं फ्रंटला हुक मला आवडतात म्हणून. तर ही फ्रंट आहे, हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे. आता बॅकला थोडीशी अशी डिझाईन बनवलेली आहे तिरकी, जी आता खूप ट्रेंडिंग मध्ये आहे. तर अशी मी डिझाईन ह्याला बनवलेली आहे, अशी तिरकी थोडीशी अशी डिझाईन पाठीमागं. तर ह्याच्यावरून हा बॅक हे ओळखू येते. आणि ह्याला इथे थोडेसे असे मला मणी लावायचे, म्हणजे मणी किंवा बटन्स लावायचे, पण आता सध्याला ते बटन कुठल्याच दुकानात नाही, मी शोधून आले आणि सापडल्यावर म्हणजे ज्या वेळेला तो ब्लाऊजला सापडेल ना बटन त्यावेळेला मी बटन लावेल आणि मग हा ब्लाऊज वेअर करेन. तर ह्याचे स्लीव्ह एवढ्या मोठे केलेले आहेत, जर अजून थोडीशी वरती जाईल एवढ्या स्लीव्ह मोठे केलेले आहेत. आणि याच्यामध्ये भरपूर सारं कापड शिल्लक राहिलेलं होतं, मग आता शिल्लक राहिलेल्या कपड्याचं काय करायचं म्हणून मग मी हा ब्लाऊज शिवून पण झाल्याच्या नंतर ही खूप छान अशी पर्स छोटीशी बनवलेली आहे. म्हणजे त्याला आपण जर बाहेर चाललो कुठेच तर शिवम मी सोबत तर मोबाईल तर ठेवता येईल ह्याच्यामध्ये, या अनुषंगाने ही पर्स बनवलेली आहे. या पर्सला मी चेन लावलेली आहे, खूप छान अशी पर्स झालेली आहे. हा कसं वाटलं तुम्हाला हे सगळं ब्लाऊज कसे वाटले? आणि ह्या पर्स पण मला इंस्टाग्रामसाठी पण व्हिडिओ काढायचा होता, पण तो पण काय मला काढणं झालं नाही. मी चार दिवस खूप बिझी होते, पण आज जरा थोडीशी रिलॅक्स आहे. तर ही पर्स आणि यासोबतच हा ब्लाऊज कसं वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि त्यासोबतच आज मशीनला काय झालंय म्हणजे तुम्हाला जर कोणाला माहित असेल तर सांगा. मशीनचा असं खडखड खडखड आवाज येतोय, काय झालंय मशीनला? पहिलं तर मशीन नीट करायला न्यावी लागेल मला, आता सध्याला अं, जावं लागेल. आणि इथं जिथं मशीन नीट करायला आम्ही जातो ना तिथं नॉनव्हेज असतं विकायला, म्हणजे तिथं अशी भरपूर सारी दुकानं आहेत, ते बघावंसं वाटत नाही. नाही तर मशीन नीट करायला जातो तो मुलगा एवढा चांगला आहे की पटकन काम करून देतो ना, ऍटिट्यूड ना माज ना काही, इतका भारी पोरगा आहे ना, तो लगेच करून देतो. पैशाचं असं काही रोखटोक नाही, काही नाही, तो खूप चांगला आहे. पण विषय असा आहे की मशीन नीट करायला गेलो तिथं ते मटणाची दुकानं बघावी लागतात. आता तुम्ही कोण मला ओळखत असेल तर तुम्हाला माहित असेल मी मशीन नीट करायला निघाले. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी. तुमचा कुर्ता आहे जो ज्याचा मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि फोटो काही मला सापडला नाही म्हणून हा व्हिडिओ एडिट केलेला आहे मी याच्यामध्ये.